सतेज उर्फ बंटी पाटील हे पहिल्यांदा शिवसेनेचं बोट धरून विधानसभेत गेले, शिवसेनेच्या मतावर ते निवडून आले आणि मग ते शिवसेनेला विसरू लागले. ते नंतर काँग्रेसला त्यांनी जवळ केलं. आता अशा प्रकारची वक्तव्य त्यांच्या तोंडातून होतात की शिवसेनेचे 7 खासदार भाजपकडून निवडणूक लढवणार आहेत. ते कोणते ज्योतिषी आहेत? आम्ही एकसंघ आहोत, भक्कम आहोत. शिवसेनेचे 18च्या वरती खासदार आम्ही निवडून आणणार आहोत. या उलट मला असं म्हणावं लागेल, त्यांची तशी काय प्रक्रिया सुरू आहे काय बघायला पाहिजे, कारण मी ऐकलंय की सतेज पाटील आता यांची पळताभुई थोडी थोडी झालेली आहे, कारण यांचे व्यवसाय 2 नंबर, सगळे 2 नंबर. त्यामुळं आता 2 नंबरचं काय करता येणार नाही. आणि देशात आता मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली एकदा जी सत्ता आलेली ती काय परत जाईल असं काही चिन्ह नाही आहे. आणि त्यामुळं आपल्याला देखील आता इकडून काँग्रेसमधून कड करावी लागेल, या भूमिकेतून आपल्यालाच भाजपमध्ये जायचं आहे. या हेतून त्यांनी असे काही वक्तव्य केले ते तपासून घेतलं पाहिजे. कदाचित मला असं वाटते पुढच्या काही दिवसामध्ये सतेज पाटील भाजपमध्ये दाखल झालेले आपल्याला दिसतील.
संभाजीनगर.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.